स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने. स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने.
स्वच्छ भारत का इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा कर लिया हमने.
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने.
हमसे निकलेगी स्वच्छता की एक नदी, छल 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 कल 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 कल, एक धुली सी जिंदगी. स्वच्छता की ज्योत लेकर घर घर जाएंगे, साफ सुथरी रोशनी में सब नहाएंगे.
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने.
हर गली अब उन्नति की राह जाएगी, धूप आशा की आंगन आंगन गाएगी,
जाएगी. गाएगी.
स्वप्न गांधी जी का अब साकार करना है, स्वच्छता का देश में त्योहार करना है. खुद से ही करनी होगी शुरुआत.
अर्पुनिया पुष्पगुच्छ भाव फुलांचे, प्रेम भरे स्वागत करू मान्यवरांचे. हो हो आले मांगल्य तव पावलांनी सर्व.
केलेला आहे. त्यानंतर आपले विस्तार अधिकारी पार्टे साहेब यांनी उपस्थिती आपल्या इथं कामेरीच्या दाखवलेली आहे, त्यांचे मी मनापासून धन्यवाद करतो. तसेच आमचे पंचायत समिती, DCC bank आहे, विविध कार्यकारी सेवा सोसायटी आहे, पोस्ट ऑफिस आहे, त्यानंतर माध्यमिक शाळेची सोय आहे, प्राथमिक शाळेची सोय आहे, अंगणवाडी 3 आहेत सर आमच्या गावामध्ये. म्हणजे प्रत्येक आमच्या गावाच्यासाठी ध्येय यामध्ये 9 टीममध्ये काम करत असताना आम्ही हरित गाव आणि स्वयंपूर्ण गाव, पायाभूत स्वयं यामध्ये सर आम्ही गेले 2 वर्ष काम करत आहे. जलसमृद्ध गाव करत असताना आम्हाला गावात सर 2000 सालापासून आमच्या गाव विहिरीला पाण्याची समस्या होती की त्या विहिरीत पाणी आम्हाला उन्हाळ्यामध्ये कमी पडत होतं. नंतर आम्ही अक्षरशः सर
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा।
ही ग्रामपंचायतीने गोष्ट लक्षात घेऊन स्वतःचं वॉटर ATM चालू केलं. त्यानंतर गावाला इथं वयोवृद्ध लोक बँकेत येतात, तलाठी कार्यालय सर इथं आहे, कृषी सहाय्यक ऑफिसवर आहे, ग्रामपंचायत कार्यालय इथं आहे. त्यामुळे येणाऱ्या प्रत्येकाचं काम बँकेत असेल, सोसायटीत असेल, एकाच छताखाली आमचं करण्याचा ग्रामस्थांचा मानस आहे की वयोवृद्ध माणूस आला तरी त्याची परिपूर्ण दखल घेतली जाते. बाबा तू कशासाठी आला इथं, मग ते बघून त्याची निराकरण ही ज्येष्ठ लोक करत असतात. तर या पद्धतीनं पाणी गुणवत्तेबद्दलही आम्हाला ग्रामपंचायतीला चंदेरी कार्ड सर प्राप्त झालेलं आहे. आजपर्यंत कोणत्याही प्रकारची साथ गावात गेल्या 5 काही 10 वर्षात देखील आलेली नाही सर. मी इथं चार्ज घेऊन फक्त फेब्रुवारीला सर माझा 8वाच महिना या गावात आहे, तरी देखील गावांचं मला भरपूर असं सहकार्य इतर गावाप्रमाणे मिळालं. त्याचप्रमाणे घरगुती नळ जोडणी सर, 100% घरांना आपण घरगुती नळ जोडणी देऊन JJMवर आपण 100% ऑनलाईन कुटुंब 406 आहेत सर आता आपल्याला ऑनलाईनला. या पैकी आम्ही 320 मीटर बंदिस्त गटर सर कराय आतापर्यंत ग्रामपंचायत ही झाली. त्यानंतर जी उघडी आमची गटर आहे तर त्याचा शेवटचा पॉईंट आमचा नदीपाशी आहे. तर ते करत असताना आपल्याला जिल्हा परिषदेच्या आपल्या बोराटे मॅडमनी मला एकदा बोलवून घेतलं की अण्णासाहेब तुमच्या तिथं आपण ड्युएट सिस्टीम आणि ट्रीटमेंट प्लांट आपण कामेरीत घेऊया का. तर एकदा स्वतः आपले ते स्वच्छ भारत मिशनची टीम आली, त्यांनी मला तो पॉईंट दाखवला सर. त्या ठिकाणी आमचे बऱ्यापैकी एक 50% गटरचं पाणी तिथं फ्लो जातो. त्या ठिकाणी आम्ही आता घनकचरा आणि सांडपाणी व्यवस्थापनानंतर ट्रीटमेंट प्लांट अंतिम टप्प्यात आहे. त्याच्या टाक्या वगैरे बांधून पुढं फक्त कर्दळ लावायची सर राहिली आमची, आणि पूर्ण तिथून असे फिल्टर म्हणून पाणी नदीला तिथून 400 फूट तरी आमचं सर तिथून नदीचा एरिया आहे. म्हणजे आता जे आम्ही डायरेक्ट नदीला पाणी सोडत होतो ते पूर्ण आता आम्ही बंद केलेलं आहे सर. आणि 3 गांडूळ या पद्धतीनं 22-23 मध्ये नरेगातून आपण जास्तीत जास्त कसा लोकांना फायदा देता येईल त्याच पद्धतीनं माझे सर आता 23-24 मध्ये सेल्फवर 5 सिंचन विहिरी आहेत, 2 नॅडेप आहेत, 2 गांडूळ खत आहेत आणि बांबू लागवडीचे माझे सर 2 प्रस्ताव आहेत. पैकी एकाने खड्डे काढले आणि थोडं पाण्याच्या प्रॉब्लेममुळे सर राहिले, पण तिथंही माझे प्रस्ताव माझे सेल्फवर काम आहे. या पद्धतीने नरेगातूनही गावात सर्वांगीण विकास लोकांचा कसा करता येईल याबद्दल ग्रामपंचायत प्रयत्नशील आहे सर. येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला कृषी खाता असेल तिथून काय लाभ देता येईल, ग्रामपंचायत कशी लाभ देता येईल, नंतर या पद्धतीने आम्ही प्रयत्न करत असतो. जी एखादी योजना आपल्या आपल्या शक्य सर झाली नाही, तर वाहन खरेदीला अनुदान असते, ट्रॅक्टरही आपल्या गावात शेतकरी असल्यामुळे एक 10 ते 20 ट्रॅक्टर अनुदानावर येत्या 1-2 वर्ष.
सहाय्यक गट विकास अधिकारी फाळके साहेब, माझ्याबरोबर आलेले राक्षे साहेब, या गावच्या सरपंच ज्यांनी उत्कृष्ट नियोजन ग्रामपंचायतीचं आजच्या कार्यक्रमाचं केलेलं आहे, त्यांच्याबरोबर उपसरपंच, त्यांची सर्व बहुल महिला असलेली बॉडी, सर्वांचं मनपूर्वक आभार.
चालते चालते. कार्यक्रमात आहे, करतो तुम्हाला माघारी जा.
त्याचबरोबर गावातले ज्येष्ठ सर्व सन्माननीय व्यक्ती, खास करून ज्यांनी आता प्रास्ताविक केलं ते अण्णासाहेब, मला वाटतं गेल्या वर्षी पण त्यांचं मी एक गाव पाहिलं होतं. पुढे ज्या महिला भगिनी, ज्या अण्णासाहेबांनी उल्लेख केला, सरपंच येता येता बाकीचे मंडळी सांगत होते की महिलांचा उत्स्फूर्त सहभाग असतो तो दिसतो आहे, त्याच्याबद्दल मनपूर्वक स्वागत. जे वाजत गाजत इथपर्यंत आलं ते तरुण बहुतेक हायस्कूलचे होते की मला माहीत नाही, त्यांचंही मनपूर्वक स्वागत. येताना सुंदर अशी दोन्ही बाजूला पाम वृक्षाची, पामच असावं मला वाटतं, मी चुकत नसेल तर ते छान असा रंगवलेला आहे. मला वाटतं वसुंधरामध्ये पण बहुतेक ग्रामपंचायत काम करत असावी. न्यायालयात पाहायला मिळाले. गावामध्ये जेवढं फिरलो त्याच्यामध्ये स्वच्छता प्रॉमिनंटली दिसते, नियोजन दिसतं आहे. माझ्या हस्ते खरं तर ATMचं उद्घाटन केलं, फार चांगली गोष्ट. आदरणीय पंतप्रधान साहेबांचं जे स्वप्न आहे स्वच्छ आणि स्वच्छ जल प्रत्येक कुटुंबाला देण्यासाठी जे नियोजन आहे त्याच्या दृष्टीने आपण अग्रेसर आहात. ज्याच्यामध्ये प्रत्येक गोष्ट हर घर जल तुझं डिक्लेअर केलं आहे, मला वाटतं ODF plus पण तुम्ही झालेला असावा. चहाची सोय केलेली आहे, चहाच्या सोयीसाठी धन्यवाद, कारण आम्हाला नेहमीच ग्रामपंचायतीमध्ये जावं लागतं आणि आवश्यकता भासतेच. काय हरकत नाही, परंतु तुमचे जे आदरणीय BDO साहेब आहेत आता नवीन जॉईन झालेले, ते ज्यावेळेला इथे येतील त्यावेळेला त्यांना स्वतः तिथून 5 रुपयाचं कॉईन, 5 रुपयाचं कॉईन टाकून चहा घेतला का तुमचा चहा घेतला हे मला खात्री करायची. कार्यक्रमाला जे पूजन करतो, फोटो पूजन करतो, त्याच्यामध्ये जनरली आपण संत गाडगेबाबा, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांचे महात्म्यांचे आपण हे करतो. पण RR आबा ज्यांनी खरं तर अभियान आपल्या राज्यामध्ये सुरू केलं आणि एक चांगल्या अर्थाने लोकचळवळ उभी राहिली ग्राम विकास क्षेत्रामध्ये, त्यांचं पूजन घेऊन आपण हे केलं, त्याच्याबद्दल खरंच समाधान वाटलं. अजून एक सांगायची गोष्ट आहे, तुम्ही माझं स्वागत करताना ऐकलं असेल, आम्ही आमची टीम, माझे सहकारी पार्टे साहेब आणि आम्ही महाबळेश्वरवरून आलेलो आहोत. ज्या काठावर आपलं गाव वसलेलं आहे कृष्णामाईच्या काठी, आणि तिचा उगम जो आहे तो महाबळेश्वरमध्ये आहे. पंचगंगा तिथं उगम होतो आणि तिथून आलेलो आहे. निश्चितच ज्या ज्या वेळेला कृष्णामाईच्या काठेने आम्ही फिरतो कुठल्याही निमित्ताने, त्यावेळेला कृष्णामाई स्वच्छ राहण्यासाठी जे गावाचे प्रयत्न असतात किंवा तुमचे प्रयत्न आहेत, त्याच्यासाठी मला अभिमान वाटला की त्या दृष्टीने तुमची पुढची स्वच्छतेची कारवाई सुरू आहे, म्हणजे डिवाइड सिस्टीम असेल वगैरे वगैरे. कारण ज्या ठिकाणी उगम पावते तिथं स्वच्छच नदी उगम पावते, तिथून पुन्हा कृष्णामाईचं मंदिर आहे, पंचगंगेमधून पुन्हा कृष्णामाईचं मंदिर आहे, तिथून पुन्हा ती वाईमध्ये पुढे प्रस्थान करते. तर अतिशय स्वच्छ अशी मंदिरं तिथं आहेत आणि त्याच पद्धतीची स्वच्छता असणारी मंदिरं तिथं तुम्ही मला दाखवली. खूप सारी मंदिरं होती, खूप सारी स्वच्छता तिथं पाहायला मिळाली. अजून एक महाबळेश्वर आणि या गावचा संबंध मला जाणवला की महाबळेश्वर पंचायत समिती वतीने प्रतापगड जो महाबळेश्वरमध्ये येतो त्याच्यामध्ये दरवर्षी दोन कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. तो म्हणजे शिवप्रताप दिन आणि त्याच्यानंतर शिवजयंतीचा उत्सव. शिवप्रताप दिन सर्व प्रशासकीय यंत्रणेच्या मार्फत साजरा केला जातो आणि त्याच्या संयोजनाची जबाबदारी आमच्या सगळ्यांवर असते. त्याच्यानंतर शिवप्रताप दिन जो साजरा केला जातो त्याची जबाबदारी आमच्याकडे असते. परंतु तिथं आम्ही संयोजक असतो. प्रमुख पाहुणे जे येतील, मंत्री असतील किंवा जिल्ह्याचे प्रमुख जिल्हाधिकारी हे असतील, त्यांच्या हस्ते आपण पुतळ्याला हार घालतो. अशाच पद्धतीचा फक्त मोठा पुतळा तिथं आहे जो पंडित नेहरूंनी त्याचं उद्घाटन केलं होतं. आम्ही त्याच्यामध्ये यजमानाच्या भूमिकेत असतो. आज गावात आल्यानंतर माझ्या हस्ते महाराजांच्या पुतळ्यांना हार घालायची संधी मला दिली, त्याबद्दल मी व्यक्तिशः आपला सर्वांचा म्हणजे ग्रामपंचायत असून ग्रामस्थांचा ऋणी आहे एवढं मी बोलतो.
स्पर्धा, या स्पर्धेत तुम्ही उतरलेला आहात, त्याचे 100 मार्काचा पेपर आहे, तो ओपन पेपर आहे. बरेच अजूनही गावं त्याच्या आपल्या तालुक्यातल्या कॉम्पिटिशनमध्ये आहेत. याच्यात पहिल्या नंबरसाठी क्रॉस चेकिंगसाठी आलेलो आहे. म्हणजे मी जसं महाबळेश्वरमधनं साताऱ्यात आलो तसं दुसऱ्या तालुक्यातलं माझ्याही तालुक्यातली गावं तपासणार आहे. ही कॉम्पिटिशन आहे, ही ओपन कॉम्पिटिशन आहे. हे इथला सत्काराचा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही पुन्हा रेकॉर्ड थोडंसं बघणार आहोत. फील्ड विजिटही झालेली आहे, बऱ्यापैकी तुम्ही प्रेझेंटेशन केलेलं आहे. त्याच्यामुळे त्या रेकॉर्डप्रमाणे जे परिस्थिती आणि तुमचा जो लोकसहभाग मिळाला तो गृहीत धरूनच आम्ही त्याची शिफारस पुढे होईल याची
करते. तर उमेद अभियानांतर्गत आम्ही या गावामध्ये आपले 25 समूह आहेत. सर्व समूहांना आपल्या RF मिळालेला.
यांच्यामार्फत तालुका स्तर सुंदरगाव या अभियानांतर्गत आज कमिटी आपल्या गावामध्ये आली. मूळचंच आपलं गाव सुंदर आहे, ते अधिक सुंदर व्हावं, सुंदरच नव्हे तर ते विविध अंगी सर्वगुण संपन्न व्हावं या उद्देशानं या गावातील ग्रामपंचायत, या गावातील ग्रामस्थ, अगदी विद्यार्थ्यापासून अगदी लहान थोर मंडळीपर्यंत सर्वजण प्रयत्न करत आहेत. पूर्णपणे आम्हाला विश्वास आहे.